चांगली घोषणा आहे. एकच वादा अजित दादा, त्यांनी दिला आपल्याला दौलत दरोडा आणि पुन्हा त्यांना निवडून आणा एकदा. मी फार जास्त वेळ घेणार नाही, अजितदादांची आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ थांबणार नाही मी. पण एक गोष्ट निश्चित आहे की आपण सगळ्यांनी दौलत दरोडा यांचा आवाज ऐकला. उमेदवाराचा आवाज जेव्हा असा खणखणीत असतो ना, तेव्हाच समजायचं की उमेदवार जिंकलेला आहे. आणि कुठलंही युद्ध आपल्याला जिंकायचं असेल तर सगळ्यात आधी ते मनात जिंकलं पाहिजे, त्याच्याशिवाय ते रणात जिंकता येत नाही. आणि दौलत दरोडा आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे युद्ध मनात जिंकलेले आहेत, त्याच्यामुळे रणात 100% आपला विजय होईल या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. मी आत्ताच दिवाळी सरली, अजितदादांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने लाडली बहीण योजना आली. बोलत नाही, लोकसभेला आपण चिकार बोललेलो आहोत. 2-3 गोष्टींचा फक्त उल्लेख करीन. दादा, या शहापूर तालुक्यामध्ये 50-50 वर्षाच्या ज्या मागण्या होत्या त्या यांच्या आशीर्वादाने मी खासदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर त्या या मागण्या यांच्या मी पूर्ण केल्या. एक वाशिंदचा ROB, कलमगावचा अंडरपास, हे किती लोकांनी आश्वासनं दिली होती, पूर्ण केली की नाही केली? लोकसभेला चुकलात, विधानसभेला चूक करू नका. कारण दौलत दरोडा निवडून येणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गरज राहिलेली नाही. दौलत दरोडा निवडून येणं ही महायुतीची गरज राहिलेली नाही. दौलत दरोडा निवडून येणं ही महाराष्ट्राची गरज झालेली आहे. महाराष्ट्राची गरज का? तर दौलत दरोडा निवडून येतील तेव्हा पुन्हा आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येईल. आपण निर्णय केला पाहिजे. आपल्याला सरकार जे आणायचं आहे ते गतिशील, प्रगतीचं, उन्नतीचं. आपल्याला सरकार स्थगितीचं पाहिजे की प्रगतीचं पाहिजे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आणि मला विश्वास आहे शहापूर तालुक्यातली जनता हे प्रगतीच्या सरकारला निवडतील आणि महायुतीच्या पारड्यात आपलं मतदान करतील आणि पुन्हा एकदा दौलत दरोडा यांना निवडून आणतील. ही काही मागणी करण्याची वेळ नाही. पण दादा, एकच गोष्ट आपल्याला मी सांगतो की या ठिकाणी सिंचनासाठी भातसा डॅमचं 18% पाणी रिझर्व्ह होतं. डावा उजवा काळवा दोन्ही अपूर्ण आहेत. डावे उजवे काळवे हे पूर्ण करून सिंचनाचं आरक्षण पुन्हा आपल्याला शहापूर तालुक्याला मिळवून दिलं तर शहापूर तालुका, कल्याण तालुका, भिवंडी तालुका, वाडा तालुका सिंचनाची यांची व्यवस्था होईल. कोकणामध्ये आमच्या सिंचनाची व्यवस्था ही कुठेच नाही, ही ठाणे जिल्ह्यात व्हावी याच्यासाठी आपण प्रयत्न करून फॉरेस्टची समस्या असेल ती सोडवण्यासाठी आणि सिंचनाचं आरक्षण देण्यासाठी आपण प्रयत्न करावा. मी विश्वास आपल्याला देतो की दौलत दरोडा 100% 23 तारखेला रिझल्ट येईल तेव्हा आमदार झालेले आपल्याला बघायला मिळतील. मी इथून शाश्वत करतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा उमेदवार राष्ट्रवादीचा नाही तर भारतीय जनता पक्षाचा आहे असं समजून कामाला लागलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कटिबद्ध झालेलो आहोत. महायुतीचे सर्व नेते दौलत दरोडा यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहून त्यांना निवडून आणतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.